सोलापुरातील सम्राट चौक माने वस्ती परिसरामध्ये सातत्यानं चेंबर ओव्हर फुल होत असल्यानं नागरिकांनी आक्रोश व्यक्त केला.
सोलापुरातील सम्राट चौक माने वस्ती परिसरात सातत्यानं चेंबर ओव्हरफ्लो होत आहे. या परिसरातील नागरिकांनी गेल्या 6 महिन्यांपासून महापालिकेचे अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांना या परिसरातील सद्य परिस्थिती दाखवली, तरीसुद्धा संबंधित अधिकारी कर्मचारी या समस्येकडे डोळेझाक करत असल्यानं या परिस्थितीला कंटाळलेल्या नागरिकांनी अधिकाऱ्यांना पावसामध्ये थांबून त्यांना सद्य परिस्थितीचा आढावा घ्यायला भाग पाडलं. येत्या 2 दिवसात दुरवस्थेचं काम पूर्ण झालं नाही तर आयुक्तांना या ठिकाणी आणून त्यांचा सत्कार करण्याचा निश्चय येथील नागरिकांनी केल्याचं सांगण्यात आलं. यावेळी माने वस्तीतील सामाजिक कार्यकर्ते अमोल गोडसे, युवा पॅन्थरचे सिद्धांत नागटिळक, अमोल कांबळे, बाबा कोने, स्वप्नील राजगुरू यांची उपस्थिती होती.
बरेच दिवस यांना आमच्या व्यथा सांगून सुद्धा ही आमचे काय कुठलीही व्यथा किंवा कुठलीही मागणी यांनी पूर्ण केली नाही. कारण पाणी सुटलं तर चेंबर भरते, पाऊस पडला घरात पाणी शिरतंय. किती वारंवार सांगून दे. आता आम्ही बऱ्याच एक 4 ते 5 तास झालं ह्या लोकांना आम्ही बोलवत होतो, तर ही लोक 4-5 तासानंतर आलेत. मग त्यांना टोटल मानेवस्तीमध्ये जी परिस्थिती झालेली आहे त्या सर्व साहेबाला मी दाखवलेलं आहे.
पाहणी केली सर्व रस्त्याची, रस्ते आणि ड्रेनेज लाईन, रस्ते खालीवर झालेले आहेत, चढ उतार केलेले आहेत, त्याच्यामुळे ते पाणी जात नाही खाली. सांडपाणी पण ते ह्याच्यावरच अवलंबून आहे, ड्रेनेजच्या पाण्यावर, म्हणजे ड्रेनेजच्या चेंबरवर आहे. आणि ड्रेनेजचे चेंबर उथळ असल्यामुळं तो पाणी पास होत नाही लवकर. आता आम्ही अजून एक 4-5 दिवसात सगळे इथलं गाळ काढून सगळं लाईन स्वच्छ करून पुन्हा देतो.